अनोळखी मृत व्यक्तीची ओळख शोधपत्रिका नागपूर ग्रामीण पोलीस स्टेशन अरोली पोलिसांनी केली जाहीर. दिनांक 12/9/2025 रोजी रात्री 10 वाजताच्या जवळपास अरोली हद्दीतील किरणापूर ते सालेमिटा रोडवर अज्ञात वाहनाने अनोळखी इसमास धडक दिल्यानंतर तो अनोळखी इसम जखमी अवस्थेत पडून होता. तेव्हा या घटनेतील फिर्यादी शुभांगी धोटे, राहणार किरणापूर, यांनी तिथे जाऊन जखमीची पाहणी केली व लगेचच अरोली पोलीस स्टेशनला माहिती दिली. अरोली पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला व लगेच त्या जखमा इसमास उपचाराकरिता मेडिकल हॉस्पिटल नागपूर येथे हलवण्यात आले होते. दिनांक 12/9/2025 रोजी त्याला हॉस्पिटलला भरती केले होते. उपचार चालू असताना इसमाचे वय अंदाजे 50 वर्ष असावे. दिनांक 14/9/2025 रोजी सकाळी 9 वाजताच्या सुमारास त्या व्यक्तीचा मृत्यू झाला. सदर मृतक इसमाची ओळख पटविण्याकरिता शोधपत्रिका अरोली पोलीस स्टेशननी जाहीर केलेली. अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल असून पुढील तपास अरोलीचे ठाणेदार स्नेहल राऊत, PSI Laxman Jadhav, Sushilkumar Sonawane, police हवालदार संदीप बाजनघाटे करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजकरिता विजय चिलकुरी, नागपूर.